मम्मी.
बोल ना ग बाई.
काय करते आपल्याला आज?
आज
लंच.
आज हलकं फुलकं जेवण बनवणार आहे आज.
बरं, काय?
आज बनवणार आहे मस्तपैकी तुरीची डाळ.
खट्टी मिठी डाळ आणि स्टीम राईस.
हा, डाळ भात बनवणार आहे.
<laughs>
<laughs> तुला आंबट पाहिजे ना, तर त्यासाठी आता चिंच भिजू घालते आणि मग डाळ धुवून घेऊन शिजायला टाकते.
ही वहिनीने गावावरून आणली आहे गावठी चिंच, गावठी.
तर आपल्याकडे जुनी चिंच आहे, पण ती लई काळी पडली, मग म्हणलं आता हीच टाकते. चिंच जुनी चिंच पण चांगलीच असते, पण ते काळी पडल्यामुळं मग ते काळा कलर येतोय. ही लई गोड चिंच आहे. नाही खाल्ली तिने, कशाला खाती ती?
चिंच पण गोड असलं तर मग आंबटपणा कसं येईन मम्मी?
अगं आहे ना गोड आंबट, ती आंबट असती. गोड म्हणल्या काय साखरेसारखी थोडी असती. आंबट गोड आंबट गोड असती की. आज कुकर मध्ये शिजते डाळ.
डाळ धुवून घेते आता मम्मी मस्तपैकी.
डाळ धुवूनच टाकते ना.
तशी गावाची डाळ आहे बरं का एकदम, है ना मम्मी?
गावाची डाळ आहे, पण दुकानातली बी आणली का धुवून टाकायची, त्याला किडे ते लागत ना, म्हणून हे दुकानवाले काय करतात पावडर बिवडर लावलेले असते.
पण आपली गावाची आहे.
तरी धुते.
गावाची असं कुठल्या असं धुवूनच घ्यायची. पाणी पण ठेवलंय कुकरमध्ये.
शिजायला टाकते. आमची दिदू आहे फोडणी देणार आहे, मी खाली शिजायला टाकणार आहे.
मी आज काय करणार आहे माहिती आहे का?
हा,
लसूणची चटणीची फोडणी देणार आहे.
लसूणच्या चटणीची फोडणी दी मस्त पैकी. एक ताजा कढीपत्ता आणून तुला लसूण सोलून देते. चिंच भिजू घातली इकडं, तर शिजायला डाळ शिजायला टाकली.
आपला तो छोटावाला सिलबट्टा घेऊ मम्मी आता.
कोणचा?
ते असं बारीक असतो बघ.
ती बघ ना, ते लगेच खाली घ्या.
ते नाही का ते असं छोटावाला सिलबट्टा असतो मम्मी.
अगं सिलबट्टा कशाला म्हणतात? पाट्याला म्हणतात.
हा, मग ते छोटावाला नाही का असं वाला असतं, ते घसरतात ते असं.
ते त्याला खलबत्ता म्हणतात.
खलबत्ता नाही, तुला मी
हा ना, खाली अशी उकळी असते ना, कुटायचं असतं ना त्याला लाकडाचं.
असं असं मागं पुढं करते त्याला, असं मागं पुढं, असं छोटंसं असतं ना त्याला मागं पुढं करते. तुला नंतर फोटो दाखवते मी.
तर आता उली शिकाय ना डाळ, हे हळद टाकून घेते, शिजायसाठी टाकली ना डाळ, हळद टाकते आणि थोडीशी तेलाची धार टाकते, म्हणजे डाळ आहे ना लवकर शिजती.
कुकरचं झाकण घाण नाही होत त्याला ना.
नाही होत. डाळ मऊ शिजते अगं मग.
मीठ टाकलं?
मीठ टाकू का आता?
टाकलंस.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, नंतर परत टाकायला लागलं तर. मास्टर शेफ सारखी डाळ बनणार आहे आज दीदी.
मास्टर शेफ मध्ये सुवर्णा नावाची एक
मूग भिजू घातले तर आता उद्या त्याला घुगऱ्या बनेल, नाही तर मग भाजी बनेल. भाजीला बरंच आणले पप्पानी, वांगे, गवारीच्या शेंगा ते. पण पोरांना भाजी खायची म्हणलं का त्यांना नगच वाटते, यांना काय बनित जावं रोज काय माहिती. आणि आम्हाला रोज भाजी भाकर लागते.
चिंचेचं पाणी टाकायचं होतं, त्याला टाकलंच नाहीस.
आणि फोडणी देताना टाकायचं दीदी, फोडणी देशील ना तेव्हा टाकायचं. आता असं हे करून ठेवते मी पाणी. आपण लसणाची, जिऱ्याची, टमाटर ते टाकून फोडणी देऊ ना, मग तेव्हा टाकायचं याला. पितळाच्या भगोऱ्यात करू का भात?
कर, चांगला कर असा मस्त मोकळा खट झाला पाहिजे.
जिऱ्याची फोडणी देऊ का मग?
बघ तुझ्या हिशोबाने.
जिरा राईस बनी मग.
Steam rice, steam rice.
मला नाही बाई स्टीम राईस आणि काय नो काय.
<laughs> नॉर्मल भात करतो का आपण, त्याला स्टीम राईस म्हणते.
मी म्हणत असते जिरा राईस.
जिरा राईस कसा करतात माहिती आहे का?
काय फोडणी देऊ? जिऱ्याची फोडणी देते.
थोडी कोथिंबीर पण टाकायची.
हा, भातामध्ये.
हम्म.
बरोबर.
मग काय म्हणतात त्याला? Herb rice.
कोथिंबीर धुतलेली ईशा, काही कोथिंबीर धुतलेली ना, मिरच्या ठुलेली सगळी धुवून ठुली का मग ओली ओली होती, खराब होती कोथिंबीर. तेल गरम झालंय, जिरे टाकून घेते. तेजपत्ता टाकू का? तेजपत्ता बी टाकते.
लवंग नसेल आपल्याकडे आता ना?
लवंग कशाला ग?
लवंगनी फ्लेवर येतो ना जरा.
फॅन लाव बरं. तांदूळ दोन वाट्या घेऊ का? चपात्या काही नाही करायच्या आता. चपात्या सकाळच्या दोन चपात्या. बाकी आता दोन वाटे भात घेते.
बस झालं.
बघा. पाणी उकळूस तर मग तांदूळ भिजून निघत. भिजलेल्या तांदळाचा भात मग मस्त होतो चांगला. मुग आणले, त्या मुगाला ध्यानच नाही दिलं, भुंगे घालते त्याच्यात. म्हणलं आता सगळे भिजू घालते. भाजी बनवली तर भाजी बनिता येईल, नाही तर मग घुगऱ्या बनिता येईल. काही भातामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं थोडस. चिंचाचा असा खळ काय म्हणतात ग?
खळकुट.
आम्ही ना नाही, आम्ही म्हणजे लहान होतो ना, शेतात गेलो का, आमचं शेतात चिंच आहे ना, असं भिजू घालायची एवढी मोठी चिंच आणि पणा करायचं, याला पणा म्हणतात बघ. आणि मग जरासं त्याच्यात साखर मीठ टाकून मस्त भाकर चुरून खायचं उन्हाच्या ताऱ्यात. कुणी गुळ टाकी तर साखर पण पण म्हणते बाय त्याला. मग दुसऱ्या आता काय म्हणतात काय माहिती, चिंचाची आशयाला.
मी लसणाची चटणी बनवते. लसूण, मिरची पावडर आणि थोडंसं लिंबू. मीठ पण टाकलं असतं, पण मीठ कसं आपण याच्यात टाकलंय ना डाळीमध्ये, तर मग मीठ नाही टाकलं. ही चटणी नुसती खायला पण लय भारी लागते बघा. अजून कुटायचं बाकी आहे, कुटते मी आता.
याची फोडणी देणार का डाळीला?
हा, चला.
हा, डाळ शिजली आता, दीदी फोडणी देऊन घेणार आहे.
कढई ठेवून घेतली आहे मस्तपैकी.
हा, त्याची हवा काढ ना मग यांनी.
तेल टाकून घेते मी आता याच्यामध्ये. पहिले फोडणी देते, फोडणी.
आमच्या दीदीला स्वयंपाक बनायला खूप आवडतो, पण तिला टाइमच नाही भेटत.
तेल गरम होतो चांगलं. हे चिंचेचं पाणी मी ह्याच्यातच टाकणार आहे बरं का.
हा हा, टाक. डाळीतच दिलं वय टाकून.
हा, हे असंच चांगलं लागतं.
बघा कशी मस्त डाळ शिजली. भाताला हलव जरा. मौरी फुटली की लसूण टाकायचा.
जिरे आहे.
तेल गरम होते आपलं, अजून गरम झालं नाही.
स्नेहा, किवी फळ बघ ना पप्पाने किती महाग झालंय ते.
किती?
हे बघ, 180 रुपयाला तीनच आणले. तर गाजर आणलेले आहेत, हलवा बनवू मस्तपैकी उद्या ना सकाळी बनीन नाही तर.
मौरी फुटली तर जिरे.
हा.
मस्त पैकी.
कढीपत्ता टाकते आता. बाबा हो, धुतलेला आहे का तिथे म्हणून तसा आवाज आलाय मोठ्याने.
या आपण मसाला रेडी केला तो.
हा. लसूणची चटणी टाकली आता.
हा.
टमाटर नाही टाकायचं ना?
नाही.
लसूणची चटणी, चिंच, मस्त आज.
चिंच त्याच्यातच टाकले ना आपण.
हा. गरम मसाला टाकते आता दीदी थोडासा, थोडाच टाक. कालच बनिला म्या भाजून बिजून.
डाळ टाकून देणार आहे. मसाला बघ कसं झालाय मस्त.
पोळण हाताला. मस्त डाळ झाली आज. मला तर लय तोंडाला पाणी सुटलं नाही याची डाळ बघून. आंबट, खट्टा मिठ्ठा, थोडा गुळ पण टाकणार आहे त्या.
हा.
बारीक गॅस केलेला ना, कसा जळण ग.
आता केला मी नाही.
बरं बाबा, बघ मग. तेलात तडका द्यायचा होता ना हिरव्या मिरच्याचा, वर टाका आता.
मिरच्या वरून टाकते, वरून, म्हणजे असं बाईट आली पाहिजे. मध्ये हे बघा, एवढा गूळ टाकून.
काळा गुळे टाक.
कापून टाकावं लागेल.
खट्टा मीठ.
थोडं हे वेगळं ना लवकर.
हा, डाळ गरम आहे ना, विरघळतो लगेच. आपण गुळाने नाही तर बनीत तसंच टाकून हा.
हे बघा, मी टाकते.
टाक.
ना शिजवून घ्यायची डाळ मस्तपैकी. जसं तुम्हाला थिकनेस पाहिजे तशी थिकनेस होऊ शकतात तुम्ही. मला तर जरा घट्टच आवडते, मी थोडंसं घट्टच करणार.
लय मस्त डाळ झाली आज.
आता किचन थोडं साफ करून घेऊया.
हा घे मग, आता डाळ झाली का मस्त जेवून घेऊ मग.
चला, आम्ही जेवायला बसतो.
गाजर पण कापी. कापू का? तुम्ही खाता का ग गाजर?
खात ना.
बोल, कापी बोल. नाही मग कापू.
चाट मसाला आणू का मम्मी?
हा.
चाट मसाला.
मला नको आहे चाट मसाला, पीठ मसाला. मसाले ना आम्हाला खाऊच वाटत नाही दिदी आज जास्त. टाक मला एका. चल बस.
वाढू का तुला?
या जेवायला मस्त मस्त डाळ भात. आज हलकं फुलकं जेवण आहे.
Simple lunch, simple. पापड बिपड लोणचं आणला.
ते आवळ्याचं आत बनवलं बघ एक फोड आणि चमच नाही घे.
मी तर आणते, तूच घे.
खराब हात नको घालू. आता मी हात भरील आहे, तो चमच नाही आण. दोन तीन फोडी आण. तू नको खाऊ लिंबू, तुला खोकला येतोय.
बिना लिंबूची मज्जाच नाही डाळ भाताची. हे बघा, घरगुती आवळ्याचा आचार आमचा. त्याला मिक्स करते जरा.
हम्म. लय मोठं तेल टाकलंय वरती पर्यंत.
मग काय, चांगलं वल्ला होतोय ना मिक्स करून.
लय मस्त डाळ बनवली दीदीने आज. मस्त आंबट गोड तिखट लसूणची चटणी टाकून.
अरे, खुलं नाही येतात.
भाकरी खाते का तू? आली इकडं.
खुलं.
तुला खायचं?
हे बघा, लय भारी झालंय, खावं वाटत आहे.
खात जाऊन दे, घे. दे पण एक. तिला खोकलाच जाय नाही तिचा. मला पण दे एक.
चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय दिसायला.
एकच द्यायचं, दोन टाकल्या बाय लगेच.
असं लोणचं बघा मस्त.
चरचरीत डाळ बनली. मग कसं केलं बघितलं? मग येणेच आचार खराब होतो का? त्याच्या मग बाजूला आणि लगेच झाकण लावून दे.
मग चांगलं आहे मम्मी, लागण कोणाला परत म्हणून मस्त झाले लोणचं. परत घ्यायला लागण ना.
मग परत खोलेव ना का खाऊस तर उघडी ठेवणार भरणी?
अजून मुरलं नाही, थोडं मुरलं ना अजून.
दीदी सांग बरं, खाऊन लगेच कसं झालंय ना.
अगं, लय भारी झालंय.
किती आंबट खाती काय माहिती. लिंबू पहिला टाकले, आता घेती.
चल बघ बघ, मी आता खाऊन दाखवते, सांगते.
सांग पट दिशेने. लय भारी आहे ना?
केलं बंद कर ना मग, झालं ना काय.